अमृतेश्वर मंदिर पाहण्यासाठी जाऊ. प्राचीन मार्गाने आपल्याला आता जायचं आहे. आपण आता पोचत आहे. या ठिकाणी वर्षभर पिण्याच्या पाण्याची सोय होते. आपल्याला सरळ या भागात, समोरच्या भागात वाड्यांचे अवशेष वगैरे पाहायला भेटत आहे, तेही पाहू आपण. आता मेन ज्या समाधी आहेत व अमृतेश्वर मंदिर आहे ते पाहण्यासाठी जाऊ प्रथम. गडाचा घेरा खूपच मोठा आहे, त्यामुळे वेळ जातो आपणाला. ते पहा, त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू यांच्या समाधी आहेत, त्या पाहून आपण येऊ आता व तसंच आपण वरती येऊन हे पाहून वरती येणार आहोत. अमृतेश्वर महादेवाचे जे मंदिर आहे त्या मंदिरापाशी आपण आता पोचून गेलो. हे पहा, हा जो आहे हा प्राचीन पायरी मार्ग आहे या अमृतेश्वर महादेवाच्या मंदिराकडे जाण्याचा. अमृतेश्वर मंदिर. हे पहा, त्याच्या बाजूला एक पाण्याचं टाक आहे. त्याच्या पाठीमागं आपण आलो तर आपल्याला एक पाण्याचं टाक पाहायला भेटत आहे, पाण्याची टाकी.
हे कुंड आहे आणि याला अशी व्यवस्थित अशी तटबंदी आहे. ही नॅचरल आहे. गडावरच्या पाण्यासाठी. याला नक्षीकामसुद्धा व्यवस्थित आहे. जर पाहिलं ना आपण तर व्यवस्थित लक्षात येईल आपल्या. किल्ले विशाळगड, अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आणि पाणी टाकी समूह. ही तोप आता आपण व्यवस्थित पाहिली आहे. खूप मोठी असणार त्या काळी ही तोप. आता ही तोप पाहून आपण आत महादेवाच्या दर्शनाला जाऊ. मंदिराचा पाठीमागचा भाग याचं मंदिर आहे. अमृतेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आता आत आलो आहे. हे पहा, मंदिर, गणेशाची मूर्ती आहे व्यवस्थित अशीच आणि पंचमुखी हनुमान मंदिर, पंचमुखी विष्णू व मारुतीचे रायाचे एक मंदिर आहे. व आपण आता हे अमृतेश्वर महादेवाचे मंदिर पाहिले आहे. आता आपण आता हे पाहून बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे यांच्या समाधीस्थळाकडे जात आहोत. चल.
अमृतेश्वर महादेवाच्या मंदिरापासून थोडं खाली आल्यानंतर समाध्या लागतात व त्याच्या वरच्या बाजूस आपणाला हनुमानरायाचे मंदिर आहे, ते सुद्धा करणार आहोत. शिवकालीन पूल आहे, तोही आपण पाहणार आहोत. आपण आता जे हनुमानरायाचं मंदिर व इतर अवशेष जे आहेत त्या ठिकाणी जाऊ. समाध्या समोरच्या बाजूला पाहायला भेटत आहेत. शिवकालीन जो पूल आहे, दगडी पूल ज्याला बोलले जाते, तो आहे, तो पाहू. हे पहा, आपण पोहोचून गेलो शिवकालीन दगडी पुलापाशी. असा शिवकालीन दगडी पूल आहे. तर चला पाहू. ठिकाणी एक मावशी कपडे धुत आहेत. हे पहा, ही अशी तटबंदी आहे या ठिकाणी. पाणी जाण्यासाठी कशी व्यवस्था केली आहे दगडी पुलापाशी. शिवकाळात आपणाला हा पूल असा पाहायला भेटत आहे शिवकाळातील. म्हणजे आपण ज्यावेळेस प्रतापगडावरून जे मधुमकरंदगडाकडे जातो त्या ठिकाणी जाताना आपणाला असा दगडी पूल आहे, असाच हा दगडी पूल शिवकालीन पाहायला भेटत आहे या ठिकाणी. व या ठिकाणी पाणीसुद्धा असतं आपणाला. आजी इथं कपडे धुत आहेत. हा पूल पहा असं आहे. खूपच खोल दरी आहे इथून पुढं.
इथं शिवकालीन दगडी पूल आहे.
आजी जातो.
आपण त्या ठिकाणी अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आहे, पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. तसेच या ठिकाणी असा बोर्ड लिहिला आहे शिवकालीन दगडी पूल. या ठिकाणी शिवकालीन दगडी पूल आहे, हे पुन्हा पाहू. व समोरच्या बाजूस समाधी आहेत, त्या पाहण्यासाठी आपण चाललो आहे आता. हे पहा, असा पूल आपणाला पाहायला भेटत आहे शिवकालीन.